व्यक्त केला. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पीयूष गोयल यांनी आज सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान दोन्ही नेत्यांनी व्यापार आणि गुंतवणूक अधिक बळकट करण्यावर, नवोन्मेष आणि डिजिटल संपर्क व्यवस्थेमधला सहयोग वाढवण्यावर तसंच शाश्वत विकासातल्या नव्या संधी शोधण्यावर सविस्तर चर्चा केली. तीन दिवसांच्या अधिकृत दौऱ्यासाठी गोयल सध्या सिंगापूरमध्ये आहेत. गोयल यांनी सिंगापूरचे उपपंतप्रधान आणि व्यापार तसंच उद्योग मंत्री गन किम योंग आणि सिंगापूरचे परराष्ट्र व्यवहार मंत्री व्हिव्हियन बालकृष्णन यांच्याशीही चर्चा केली. या भेटीदरम्यान गोयल यांनी भारत आणि सिंगापूर यांच्यातले औद्योगिक आणि व्यापारी सहकार्य अधिक सखोल करण्यासाठी भारताची असलेली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली. नऊ ते सोळा ऑक्टोबर दरम्यान भारत भेटीवर येणारे अफगाणिस्तान.